नमस्कार मित्रांनो, D M E R Maharashtra Academy या आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ना, ज्याची लाखो सरकारी कर्मचारी अगदी डोळे लावून वाट बघतायत. हो, बरोबर ओळखलं, आपण बोलतोय आठव्या केंद्रीय वेतन आयोगाबद्दल. आणि सांगतो, ही फक्त एका पगारवाढीची गोष्ट नाहीये, तर हे कर्मचाऱ्यांच्या भविष्याला एक नवी दिशा देणारं पाऊल आहे. चला तर मग वेळ न घालवता थेट या विश्लेषणाला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिली आणि सगळ्यात मोठी बातमी, एक गुड न्यूज आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने आठव्या वेतन आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्सला, म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर त्याच्या कार्यकक्षेला होकार दिला आहे. आणि याचा सरळ सरळ अर्थ काय, तर आता अधिकृतपणे कामाला सुरुवात झाली आहे मित्रांनो. ठीक आहे, तर मग नेमकं काय घडलं ते जरा समजून घेऊया. अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ही तारीख लक्षात ठेवा. याच दिवशी थेट पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली आणि त्या बैठकीत या आयोगाच्या स्थापनेला ग्रीन सिग्नल म्हणजे हिरवं कंदील दाखवण्यात आला. सो आता पुढची सगळी प्रक्रिया एकदम वेगाने होणार हे नक्की. आता प्रश्न येतो की या आयोगाची रचना कशी असेल? तर बघा, ह्याची रचना एकदम सोपी आणि प्रभावी ठेवली आहे. फक्त तीन महत्वाचे लोक, एक अध्यक्ष, एक अर्धवेळ सदस्य आणि एक सदस्य सचिव. बस, हीच छोटीशी टीम लाखो कर्मचाऱ्यांच्या भवितव्याचा निर्णय घेणार आहे. आणि आता हा आकडा हा आकडा खूप महत्वाचा आहे. अठरा महिने. हो, अगदी बरोबर ऐकलं. या आयोगाला आपला संपूर्ण रिपोर्ट तयार करून सरकारला सादर करण्यासाठी तब्बल दीड वर्षांचा म्हणजे अठरा महिन्यांचा वेळ दिलाय. याचा अर्थ आपली प्रतीक्षा आता लवकरच संपणार आहे. बरं, आता बऱ्याच जणांना काय वाटतं की वेतन आयोग म्हणजे काय, फक्त पगारवाढ. पण थांबा थांबा, तसं अजिबात नाहीये. या आयोगाचं काम खूप मोठं आणि खूप व्यापक आहे. चला बघूया ते नक्की काय काय गोष्टी तपासणार आहेत.
म्हणजे बघा, आयोगासमोर एक खूप मोठं चॅलेंज असणार आहे. त्यांना देशाची आर्थिक परिस्थिती कशी आहे, सरकारी तिजोरीवर किती भार पडेल, विकासाच्या कामांसाठी पैसा कुठून येणार आणि पेन्शनचा खर्च, या सगळ्या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच आपल्या शिफारशी द्यायच्या आहेत. खरं तर हे एक मोठं बॅलन्सिंग ॲक्ट आहे.
आणि हो, यातली एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो. आयोग यावेळी काय करणार आहे माहितीये? सरकारी पगाराची तुलना थेट प्रायव्हेट सेक्टर आणि पी एस यू म्हणजे इतर मोठ्या सरकारी कंपन्यांच्या पगाराशी करणार आहे. आता यामुळे काय होईल, तर सरकारी पगार अधिक कॉम्पिटेटिव्ह आणि काळानुसार अपडेटेड होईल.
आणि आता तो प्रश्न ज्याचं उत्तर ऐकण्यासाठी आपण सगळेजण आतुरतेने वाट पाहतोय, ही नवीन पगार वाढ अखेर लागू होणार तरी कधी? चला, याचं उत्तर पुढचं स्लाइडवरच आहे.
ही आहे ती तारीख, एक जानेवारी दोन हजार सव्वीस. होय, याच तारखेपासून नव्या वेतन आयोगाच्या शिफारशी लागू होण्याची दाट शक्यता वर्तवली जातीये. म्हणजे विचार करा, नवीन वर्षाची सुरुवात किती धमाकेदार होणार आहे.
एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की ही तारीख परंपरेनुसार आहे हा. म्हणजे आतापर्यंतचे सगळेच वेतन आयोग बघितले ना, तर त्यांनी आपल्या शिफारशी लागू करण्यासाठी एक जानेवारी हीच तारीख निवडली आहे. त्यामुळे याही वेळी तसंच होण्याची शक्यता खूप जास्त आहे.
आता बघा, ही बातमी फक्त सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कर्मचाऱ्यांपुरती मर्यादित नाहीये. नाही, याचा परिणाम पूर्ण देशावर होणार आहे. आणि खास करून राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तर ही एक खूप मोठी, खूप महत्वाची बातमी आहे.
कारण सहसा काय होतं की एकदा केंद्राने वेतन आयोग लागू केला की मग महाराष्ट्र, गुजरात, उत्तर प्रदेश यांसारखी राज्यसुद्धा काही महिन्यांच्या फरकाने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी तशाच प्रकारची वेतनवाढ लागू करतात. म्हणजे ही आनंदाची बातमी सगळ्यांसाठीच आहे. चला तर मग, आत्तापर्यंत आपण जे काही बघितलं त्या सगळ्याचा एक सारांश घेऊया. महत्वाचे मुद्दे काय आहे ते पटकन समजून घेऊ, कारण प्रत्येक गोष्ट एकमेकांशी कनेक्टेड आहे. हे वाक्य खरंच खूप महत्वाचं आहे. हा आयोग म्हणजे फक्त पगारवाढ नाही, तर कर्मचाऱ्यांच्या भविष्यातील जीवनशैलीचा एक ब्लूप्रिंट आहे. हे फक्त काही आकड्यांची वाढ नाहीये, तर हे प्रत्येक कर्मचाऱ्याच्या आणि त्यांच्या कुटुंबाच्या चांगल्या भविष्यासाठी टाकलेलं एक मोठं पाऊल आहे. एक चांगली लाईफस्टाईल, एक फायनान्शियल स्टेबिलिटी यातूनच तर मिळणार आहे.
थोडक्यात सांगायचं तर आयोगाच्या हातात तीन मुख्य गोष्टी आहेत. एक, अठरा महिन्यांची डेडलाईन पाळणं आणि कदाचित एक अंतरिम रिपोर्ट पण येऊ शकतो. दोन, पगार आणि भत्ते किती वाढवायचे हे ठरवणं, जो की या सगळ्याचा मूळ गाभा आहे. आणि तीन, पेन्शनच्या लाभांचा आढावा घेणं. या तीन गोष्टींवरच सगळं काही अवलंबून असणार आहे.
आणि आता तो मिलियन डॉलर क्वेश्चन, वाढ नक्की किती मिळणार? सध्या बाजारात वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. कोणी म्हणतोय तीस टक्के, कोणी म्हणतोय चाळीस टक्के, तर काहींना वाटतंय की त्याहूनही जास्त वाढ मिळेल. प्रत्येकाचं आपापलं एक गणित सुरू आहे.
तर मग यावर आपलं मत काय आहे? काय वाटतं, आठवा वेतन आयोग किती टक्के पगारवाढीची शिफारस करू शकतो? आपला अंदाज आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, जर भारत की असली कहाणी यासारख्या अधिक माहितीपूर्ण विषयांबद्दल जाणून घ्यायचं असेल तर आमची ही प्लेलिस्ट नक्की बघा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जाता जाता DMER Maharashtra Academy या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या वेळी. धन्यवाद.